तर हिवाळ्यात स्वस्त आणि मस्त मिळणारी कोथिंबीर वर्षभरासाठी कशी साठवून ठेवायची? तर छान अशी मी कोथिंबीर घेतलेली आहे, जी कवडी आहे, जिची पानं जास्त आणि काड्या कमी आहेत अशी कोथिंबीर आपल्याला घ्यायची आहे. जर तुमच्याकडे मोठ्या साईजची कोथिंबीर असेल तर ती कशी वापरायची त्यावर मी पुढे व्हिडिओ सांगितलेला आहे, तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, अजिबात स्किप करू नका, नाहीतर तुमच्याकडून काही टिप्स मिस होतील. तर ही कोथिंबीर आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. हे बघा, मी अशी निवडून ठेवलेली आहे. आणि जर तुमच्याकडे मोठ्या आकारातली म्हणजे जास्त मोठी झालेली पण कवड्या काड्या असलेली कोथिंबीर असेल तर तीही तुम्ही वापरू शकता. तर त्याच्या आपल्याला पानांची साईज साईड जी असते ती काढून घ्यायची आहे आणि त्याच्या काड्या साईडला काढून घ्यायच्या आहे अशा, आणि त्या आपल्याला फेकायच्या नाही आहे. त्या आपण जेव्हा मसाल्याची भाजी वगैरे बनवतो तेव्हा मिक्सरला बारीक फिरवून घ्यायच्या आहे, त्याच्याने टेस्टही छान येते भाजीला. तर फ्रेंड्स, आता ही सर्व कोथिंबीर माझी निवडून झालेली आहे, तर ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्या कोथिंबीरमध्ये जर माती वगैरे असेल तर तीन ते चार पाण्यानं तिला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. माझी कोथिंबीर अगदी स्वच्छ होती तर मी इथे तिला व्यवस्थित अशी धुवून घेतलेली आहे आणि एका चाळणीमध्ये पाच ते दहा मिनिटांसाठी अशी निथळत ठेवलेली होती, जेणेकरून त्याचं सर्व पाणी व्यवस्थित असं बाहेर निघून जाईल. तर आपली कोथिंबीर आता व्यवस्थित सुकलेली आहे. आता हिला आपल्याला बारीक अशी काटून घ्यायची आहे, चिरून घ्यायची आहे. तर कोथिंबीर चिरताना ती त्यांच्या जे देठाकडचा भाग आहे तो अगदी आपल्याला बारीक चिरायचा आहे, तो अजिबात जाड ठेवायचा नाही. पाने थोडे जाड ठेवली तरी चालेल, कारण हे जेव्हा आपण कोथिंबीर वाळवू तेव्हा नंतर भाजीत घातल्यावर ते दातात अटकतात, मग काड्या जर आपण लांब ठेवल्या तर. तर पानांची साईज आपण जरा मोठी ठेवली तरी चालते, कारण ती वाढल्यावर एकदम छोटीच होणार आहे अशी. तर छान अशी बारीक आपल्याला सर्व कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ जराही हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि असेच व्हिडिओ बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबतही नक्की शेअर करा, त्यांनाही याने मदत होईल. तर वर्षभरासाठी आता कोथिंबीर उन्हाळ्यात तर नाहीच मिळत आणि मिळाली तर ती अगदी गावरानी नसते आणि ही कोथिंबीर मी गावरानी घेतलेली आहे, तर सुकल्यावरही हिचा एकदम वास छान येतो, अजिबात हिचा वास गेलेला नाही आहे सुकल्यानंतरही. तर भाजीत घातल्यावर आपण जशी ताजी कोथिंबीर घालतो तसंच हिचं छान असं टेक्चर असतं. भाजीत घातल्यावर जी जरी वाळलेली असली तरी छान ती मोकळी होते आणि असं वाटतं की आपण ताजीच कोथिंबीर घातलेली आहे.
तर ही कोथिंबीर आता आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावर अशी व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर इथे मी स्कार्फ घेतलेला आहे कॉटनचा, तुम्ही तुमच्याकडे जो कापड असेल कॉटनचा तो घेऊ शकता. आणि ही मी जमिनीवर न टाकता एक छोट्या खाटीवर घातलेला आहे तो कापड आणि त्याच्यावर मी टाकत आहे, कारण जमिनीवर मुंग्या माकोडे वगैरे सर्व फिरत असतात आणि ते आपल्या कोथिंबीरमध्ये गेलेले आपल्याला अजिबात आवडणार नाही, त्यामुळे मी खाटीवर सुकात घातलेली आहे. तुम्ही ओट्यावर वगैरे घालू शकता. आणि ही आपल्याला घरातच वाढवायची आहे, बाहेर किंवा उन्हात वाढवायची नाही. तर हा आपला दुसरा दिवस आहे कोथिंबीरीचा. तर बघा एका दिवसातच छान अशी ती सुकलेली आहे, पण ती अजून पूर्णपणे सुकलेली नाही, क्रिस्पी अशी झालेली नाही. अजून तिला आपल्याला दोन दिवस छान अशी वाळवून घ्यायची आहे. तर तुम्ही ही रात्री जमा करून झाकून ठेवा, दुसऱ्या दिवशी परत पसरवा. असे मी दोन दिवस केलेले होते आणि छान आपली कोथिंबीर आता वाढलेली आहे. तर हिला तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या किंवा काचेच्या बरणीत नाहीतर एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. फक्त तिला एअरटाईट पॅक करून ठेवा, नाहीतर एखादा फंगस वगैरे लागू शकतो. तर तीही काळजी न घेता, म्हणजे आपल्याला तीही टेन्शन न घेता आपण जर ही कोथिंबीर अशी व्यवस्थित वाळवून फ्रीजमध्ये ठेवली तर तिला अजिबात काही होत नाही वर्षभरासाठी. तर हा मी तुम्हाला सनलाईटमध्ये दाखवलेला आहे, घरात थोडा अंधार येत होता. तर ही कोथिंबीर मी आता एका काचेच्या बरणीत ट्रान्सफर करून व्यवस्थित भरून घेणार आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ तर बघतात पण व्हिडिओला सबस्क्राईब म्हणजे चॅनलला सबस्क्राईबच नाही करत, तर प्लीज तेवढी हेल्प करा, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.